सहावीत होते. पण हे सगळं सांगताना मला एवढं रडायला आलं, मला आताही सांगायचं नाही, कारण आमच्या सगळ्या लेकी जे आम्ही आहोत, आमचा बाप हा आमच्या काळजाचा विषय असतो. आणि म्हणून ज्या बापांनी बाईला स्वातंत्र्य लेकींना दिलं आणि एक वेगळी पायवाट दिली आम्हाला, एक स्वतंत्र पायवाट की जिचा आम्ही हमरस्ता केला आणि स्वतंत्र विचारानं जगायला लागलो, जगातल्या त्या सगळ्या बापांना मी नमस नमन करते. आजचा हा दिवस इतका महत्वाचा आहे की लक्ष्मी सारखी एक मुलगी तिच्या वडिलांनी अण्णांनी घडवली आणि मग आम्हाला सगळ्यांनाच आमच्या वडिलांची आठवण झाली. खरं तर मी माझ्या प्रयोगाला सुरुवात करते. मी सावित्री ज्योतिराव फुले. ही सावित्री कोण आहे तर तिनं सुद्धा ह्या समाजाचं बापपण घेतलं होतं. बाप असणं म्हणजे काय, ते जेंडर नसतं, ते बिहेवियर बिहेवियर असतं, वागणं असतं. ती सावित्री कशी होती आणि या सावित्रीने आमच्यासाठी काय केलं आणि ती कशी जगत होती. सावित्री हा एक विचार आहे, तो विचार शेवटच्या माणसापर्यंत पोहोचायला पाहिजे. आम्हाला फक्त सत्यवानाची सावित्री सांगितली. ती सत्यवानाची सावित्री काय करतीये तर नवऱ्याचे प्राण घेऊन येते परत. आणि आम्ही सगळ्या बाया सात फेरे मारायला लागलो की गेली पुढची सात जन्म हाच आम्हाला नवरा मिळायला पाहिजे. पण बायानो, असा एक तरी नवरा दाखवा की हीच बायको मिळावी म्हणून अमावस्येच्या रात्री चिंचेच्या झाडाला उलट टांगून घेतो, असा एक तरी नवरा दाखवा. असा नवरा नाहीये. पण ज्योतिराव असा होता. सावित्री आणि ज्योतिरावांच्या जीवनाकडून काय शिकायचंय आम्हाला? मुलींच्या शाळा काढल्या, बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली, विधवांचे पुनर्विवाह केले, अस्पृश्यासाठी हौद खुला केला पाण्याचा, हे सगळं आहे. पण सावित्री आणि ज्योतिरावांच्या जीवनाकडून आम्हाला हे शिकायचंय की नवरा बायकोचं सहजीवन कसं असतं, एकमेकाची व्यक्तिमत्व खुलवत खुलवत कसं छान जगता येतं, ते आपल्याला त्यांच्या जीवनातून कळतं. मी आता खूपच बोलले, माझ्या प्रयोगाला मी सुरुवात करते. आता सगळं काही मी करणार नाही, त्यातले काही प्रसंग मी तुमच्या पुढे सादर करते. नमस्कार, मी सावित्री भरतार ज्योतिराव फुले, तुमच्या महात्मा फुल्यांची पत्नी. माहेर सातारा जिल्ह्यातलं नायगाव, नायगावच्या खंडोजी पाटलाची लेक मी. लग्न करून पुण्याला गेले. ह्यांना ह्यांना शेठजी म्हणायचे मी, ह्यांना शेठजी म्हणायचे मी. शेठजी म्हणायचं, शेठजी म्हणायचं. बाईनं कुणाची बायको, कुणाची लेक, कुणाची आई ओळख पुसून टाकाय पाहिजे आणि आपली स्वतःची ओळख करून द्याय पाहिजे. तर मी मी सावित्री, मी सावित्री तुमच्याशी बोलायला आली आहे. अहो बोलल्याशिवाय बोलणं व्हायचं कसं? अहो बोलल्याशिवाय बोलणं व्हायचं कसं? आम्ही जे जगलो तो काळ गेला, पण का जगलो, कशापायी जगलो, हे सगळं तुम्हाला सांगावं असं वाटतंय, म्हणून तुमच्याशी बोलावं असं वाटतंय. आम्ही जे जगलो तो काळ गेला, पण आम्ही जे पेरलं ते उगवलं का हे आजूबाजूला बघितलं ना की जीव तुटतो बघा. आणि म्हणूनच आम्ही जे ताकदीनं उभं केलं ते सगळं तुमच्या पुढे सांगावं असं वाटतं, म्हणून तुमच्याशी बोलावं असं वाटतं. माझं शेठजी, माझं शेठजी आबाळा एवढं होतं, आबाळा एवढं होतं माझं शेठजी, आणि मी त्यांची सावली झाले. उभा जन्म कधी सरला हे ध्यानातच नाही आलं बघा.
तर माझं जन्मगाव नायगाव, नायगावच्या खंडोजी पाटलाची लेक मी. अहो लाडा कोडात वाढलेली. आई बाबा सावी म्हणायचं मला. सावीच्या पायाला भिंगरी बांधले, नुसती गरा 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 फिरती. रानावनात हिंडावं, चिंचा बोरं गोळा कराव्यात, माळानं सुसाट सगळ्याच्या पुढं पळावं, नेम धरून हाणावं आणि विहिरीत उडी मारून तळातला गळा मुठीत काढावा. गोटणीत दगड घालून अशी फिरवावी अशी फिरवावी की रानपाखराशी भन्नाट उडवून लावावी. खरा खरा बोला हन मोठ्यानं हसावं. तर आई म्हणायची, अगं सावे, पोरीची जात तुझी, पोरीच्या जातीनं असं मोठ्यानं हसायचं नसतं. मला वाटायचं पोरगी झाली म्हणून काय झालं, पोरीने काय साधं मोठ्यानं पण हसायचं नसतं. लग्न झाल्यावर दुसऱ्याच्या घरी जायला लागतं का नाही पोरींना. तर आई म्हणायची, सावे बाद झालं तुझं हुंदडायचं, आता मोठी झालीस नव तू, जरा स्वयंपाक पाण्याचं बघ, गुराढोराचं बघ. आणि मी सुसाट बाहेर पळून जायची. बाहेर पोरी वाटच बघत असायच्या. असंच एकदा खेळत होते, आंब्याच्या झाडाकडे बघितलं तो वर पाखरांचा असा किलबिलाट. एक साप हळूहळू चढत होता पाखरांची अंडी खायला. असा कोचीदार दगड घेतला त्याला मारायला. तर पोरी म्हणाल्या, हे सावे मारू नकस, साप डूब धरतो. म्हणलं धरू दे, मेला गरीब पाखरांची अंडी खातोय. असा उचलला दगड हाणला, साप पडदिशी खाली पडला. दगडानं ठेचून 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 मारला. पण घरी गेली तर आईनं असा कपाळाला हात लावला होता. अगं सावे कार्टे, आता साप मारून आलीस वय ग कार्टे, मेली असती साप चावला असता, बाद झाला तर हुंदडायचं. अगं मोठी झालीस ना तू, जरा स्वयंपाक पाण्याचं गुराढोराचं बघ. अगं पोरीची जात तुझी, पोरीच्या जातीला समजा यायला पाहिजे. अगं दुसऱ्याच्या घरी जायची तू. आई, त्या दुसऱ्याच्या घरी पण साप निघत असतेलच ना ग, त्याला पण मारा याय पाहिजे की. अगं सावे कार्टे, तू कुणाला बाज नाही यायची. आणि मी अशी सुसाट बाहेर पळून जायची. अशी खेळतीये बागडतीये तोपर्यंत मामांजी तोपर्यंत माझं लग्न ठरवलं पुण्यातल्या फुल्यांच्या पोराशी. तुम्ही पहिली दुसरीला गेला का नाही म्हणजे लय खुश होता, पण तेव्हा आमची लग्न व्हायची. लग्न म्हणजे काय, ते कशाशी खात्यात आणि संसार म्हणजे काय ही कळायच्यात आमची लग्न व्हायची. आणि त्या काळात त्या काळात बाईनं उमरा वळंडायचं नाही असा पायंडा होता. रामाच्या सीतेनं उमरा वलंडला आणि तिला रावणाने पळवून नेलं आणि तिच्या आयुष्याची माती झाली. तेव्हा बाईनं कसं तेव्हा बाईनं कसं तिचं घर भलं, घरातली चूल भली, चुलीतली लाकडंच भली. चुलीतल्या लाकडाने कसं चुलीत जळायचं का नाही, तसं बाईनं नवऱ्याचं, पोरा बाळाचं, सासू सासऱ्याचं, गुराढोराचं करत घरातच मारायचं.
तर माझं लग्न ठरलं पुण्यातल्या फुल्यांच्या पोराशी. म्हणलं आता नायगावची सावी पुण्याला जायची, शहर गावाला जायची, टांग्यात बसायची, काय बाय बघायची. पण तुम्हाला खरं सांगू का, आई बाबांना सोडून जायचं म्हणल्यावर मला वाईट वाटत होतं. म्हण पण मनात म्हणलं की शेटजी कसं असतात ते म्हण लय शिकलेलं, बुक वाचणार, त्यांना लिहायला येतंय, वाचायला येतंय, आपल्याला नाही येत लिहायला वाचायला. पण मी पण काही कमी नाही, मला सरसर सरसर झाडावर चढायला येतं, सगळ्यांच्या पुढं पळायला येतं, नेम धरून हाणायला येतं आणि विहिरीत उडी मारून तळात लागा असं मुठीत काढायला येतं. मला आठवतो मला आठवतो माझा लग्नाचा दिवस. असे मेहंदीनं माझे हात रंगले होते बघा, आणि असा हातभर चुडा भरला होता. एवढं मोठं लुगडं मला माझ्या आईनं नेसवलं होतं. कपाळाला ठसठशीत कुंकू लावलं होतं. आईनं असा माझ्या डुईवरनं पदर दिला, गालावरनं बोट फिरवली, कडक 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 उडली आणि मला म्हणाली, माझी गौराई जणू. आणि शेजारी शेटजींचं ध्यान बसलं होतं. मी डोळ्याच्या आडनं बघितलं, मला हसायलाच आलं. म्हणलं ही ही वय लय शिकले ना आणि लय हुशार. तुम्हाला खरं सांगू का, शिकलेली माणसं सुद्धा आपल्यासारखीच असतात. तर माझं लग्न झालं, मी सासरी गेली. सासर कसलं, माझं माहेरच होतं ते. जिबल्या खेळा नाही तर गजग खेळा. सगुण आत्या मला मायेनं बोलवायच्या. मामांजींचा लय जीव होता माझ्यावर. आणि शेटजी सदा कदा त्या अभ्यासात गुण. एकदा असंच दाराच्या आडनं बघितलं, म्हटलं काय करतात ते तर बघावं. तर त्यांनीच मला बोलवलं आणि म्हणतायत कसे, साऊ तुला लिहायला वाचायला येतं का? आता मला लिहायला वाचायला येत नाही, यांना माहित नाही बाय, तरी पण विचारते, साऊ तुला लिहायला वाचायला येतं का? लिहायला नाही येत मला तुमच्यावानी लिहाय वाचायला, आणि बुक बी वाचायला येत नाही की मला. पण मला सरसर झाडावर चढायला येतं की, सगळ्यांच्या पुढं पळायला येतं, नेमधून हाणायला येतं, आणि विहिरीत उडी मारून तळातला घासा मुठीत काढायला येतो. तुम्हाला येत नसलं तर शिकू का हो तुम्हाला? सावित्री, मला अशीच बायको पाहिजे होती, मला शिकवणारी. जावा तिकडं, इथं कुणी बी नाही माझ्या बरोबर खेळायला. तुम्ही याल का माझ्या बरोबर खेळायला?
तर जसं काय सगळं ह्यांनाच कळतं असं गालात हसलं आणि बसलं की डोसकं पुस्तकात खुपसून. तर हे माझं शेठजी, हे माझं शेठजी शाळेला जायचं, हे माझं शेठजी शाळेला जायचं, नाहीतर मग घरी असलं तर हे वाच ते वाच, हे वाच ते वाच, नाहीतर लहुजी बुवाकडं दानपट्टा कसरत शिकायला जायचं. समधी म्हणायची, समधी म्हणायची ही लय हुशार, समधी म्हणायची ही लय हुशार, बोलाय हुशार, अभ्यासात हुशार, देखणं दिमागदार, तरतरीत आणि बुद्धिमान. तुम्हाला खरं सांगू का, मला ह्यांना शेठजी म्हणा वाटायचं. एकदा विचारलंच, अहो तुम्हाला शेठजी म्हणू का? तर असं गालात हसलं म्हणा मला आलं. तेव्हापासनं मी त्यांना शेठजी म्हणायला लागली आणि ते सुद्धा मला आव जावं घालायला लागलं, ते सुद्धा मला आव जावं घालायला लागलं. एक दिवस घरातला सगळा पसारा काढला होता बघा, घरभर नुसती पुस्तकच पुस्तकं, इकडं पुस्तकं तिकडं पुस्तकं. म्हणजे एवढी सगळी पुस्तकं वाचून काय मिळत असेल बरं या बाबाला? एवढी चांगली बायको सोडून ह्यांना पुस्तकच जवळची झाल्यात. अशी पुस्तकं लावती, अशी पुस्तकं लावती. तोपर्यंत आले शेठजी, मला म्हणतायत कसे, सावित्री अहो सगळी उलटी सुलटी पुस्तकं लावली तुम्ही. आता उलटी का सुलटी मला काय कळायचं, मला काय वाचायला येतंय? सावित्री अहो इथं ठेवलेलं एक माझं पुस्तक कुठं आहे? आता सगळी पुस्तकं एकत्र केल्यावर इथं ठेवलेलं कुठं कंचं पुस्तक ओळखायचं होय? मला काय वाचायला येतंय? सावित्री अहो मला वॉशिंग्टनचं चरित्र हवंय, वॉशिंग्टनचं चरित्र. वॉशिंग्टन म्हणजे पुस्तकाला बी नाव असते ती बघा. सावित्री अहो वॉशिंग्टन नाही हो, हा बघा सापडलं, हे वॉशिंग्टनचं चरित्र, हे थॉमस पेनचं राईट्स ऑफ मॅन, ही ज्ञानेश्वरी, ही तुकारामाची गाथा आणि हे बसवेश्वरांचं चरित्र. मी तर नुसती बघतच बसले बघा, मी तर नुसती बघतच बसले. एवढी सगळी पुस्तकं वाचणारा माझा नवरा आणि मी त्यांची बायको. शेठजी काय मिळतो तुम्हाला एवढी सगळी पुस्तकं वाचून? वाचून शहाणपण मिळतं माणसाला, तो उघड्या डोळ्यांनी बघायला शिकतो आणि माणूस म्हणून जगायला शिकतो. सावित्री शेठजी, शेठजी ह्यात काय लिहिलं ते वाचून दाखवाल का हो मला? तर माझं शेठजी मला वाचून दाखवायचं.
माझं शेठजी मला वाचून दाखवायचं, आजूबाजूला काय घडतंय ते सांगायचं. हिंदू धर्मात काय आहे, मुस्लिम धर्मात काय आहे, ख्रिस्ती धर्माची काय शिकवण आहे, आपण सगळी एकाच ईश्वराची लेकरं. मग हे जात धर्म माणसांनी त्यांच्या सोयीसाठी बनवल्या. आणि हिंदू धर्मात हिंदू धर्मात कसं जातीचं खूळ माजलंय आणि खुळचट चालीरीतीला माणसं कशी बळी पडतात आणि बाईला बाईला कमी लेखत्यात, तिचं हक्क तिला देत नाही. शेठजी असं काय बाय सांगायचं, शेठजी असं काय बाय सांगायचं, जीवाचं कान करून मी ऐकायची. अशी सावित्री बघा घडत गेली आणि शेठजींच्या बरोबर वाढत गेली. दिवस सरत होत, महिना सरत होत. एक दिवस शेठजी त्यांच्या ब्राह्मण मित्राच्या घरी लग्नाला गेलो होतं. घरात आलं तेच वादळासारखं. मी त्यांना विचारलं, शेठजी काय झालंय हो शेठजी, काय झालंय? अपमान केला त्यांनी माझा, अपमान केला. ब्राह्मणाच्या वरातीत हा खालच्या जातीचा पोर चालतोच कसा, असे सगळेजण बोलत होते. आणि तेवढ्यात एक जण माझ्या पुढ्यात आला आणि म्हणतो कसा, शिवा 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 मिठाई सरी सरी वरात, अरे तू शूद्र जातीचा ना रे, मग ब्राह्मणांच्या बरोबर चालायचं धारिष्ट तुला झालंच कसं? शिंचानो, अरे चार बुक शिकला म्हणजे ही जात जात नाही, ही इंग्रज राजवट आली ना म्हणून तुमचं फावतंय. असा भर वरातीत त्यांनी माझा अपमान केला. वरातीच्या घोड्याचा त्यांना विटाळ होत नाही आणि माझा विटाळ होतो, म्हणजे मी जनावरापेक्षाही हलका नाही. सावित्री, हे बदलायला हवं सावित्री, आणि हे मी बदलणार आहे सावित्री, हे मी बदलणार आहे. अरे ज्योती, नाही बदलता येत बाबा, नाही बदलता येत. ती बामण गुजेव आहे ती, आपण त्यांची बराबरी नाही करू बाबा, नाही करू. अरे नशीब समज की पेशवाई नाही, अरे नशीब समज की पेशवाई नाही. पेशवाई असती तर तुला हत्तीच्या पायाखाली दिला असता बाबा, तुला हत्तीच्या पायाखाली दिला असता. म्हणे हत्तीच्या पायाखाली दिला असता. कोणी काही सांगावं आणि आम्ही ते गपगुमान ऐकावं, आता ते होणार नाही. सावित्री आम्हाला कपडे द्या बदलायला आणून. माणसाचं माणूस पण तिमणारे हा धर्माच्या नावाने एकदा शेवटच्या अंगळतून येतो. आणि गेलं की विहिरीवर भरा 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 गार पाण्याच्या बादल्या अंगावर घेतल्या आणि आल्यावर मला म्हणतात कसे, सावित्री तुम्हाला म्हणत होतं ना ते हे त्यांचं जातीचं खूळ, त्यांचे जुलमाचे पाडे मोठे सावित्री, पण हा ज्योतिबा ते वाचणार आहे. सावित्री, सगळे आमच्या विरोधात जातील तेव्हा तुम्ही राहाल ना आमच्या बरोबर?
शेठजी कशा पायी विचारता, शेठजी कशा पायी विचारता? तुम्ही जे कराल ती मी करीन, तुम्ही जे कराल ती मी करीन, तुमची सावली बनून राहील. पण एक सांगू शेठजी, तुम्हाला एक सांगू, तुम्ही शिकला, बुक वाचली म्हणून कळतं तुम्हाला तुमचा अपमान, पण ज्याला कळतच नाही ते काय करायचं शेठजी? शेठजी त्याला जाग करा, शेठजी त्याला शहाणं करा, शेठजी शाळा काढा. मग ठरलं, मग ठरलं शाळा काढायच्या, मग ठरलं शाळा काढायच्या. माणूस शिकला पाहिजे, माणूस जागा झाला पाहिजे, माणूस शाळा झाला पाहिजे. शेठजी नगरला गेलं, शेठजी नगरला गेलं, तिथं कुणी अमेरिकन फेरॉरबाई शाळा चालवली. परत आलं तेच नवी दृष्टी घेऊन, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी. मुलींच्या शाळा काढायच्या, मुलींच्या शाळा काढायच्या. बाई शिकली पाहिजे, बाई जागी झाली पाहिजे, बाई शहाणी झाली पाहिजे. एक दिवस एक दिवस शेठजी घरात आलं तीच पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाल, सावित्री तुम्हाला लिहायला वाचायला शिकवणार. लिहायला वाचायला? शेठजी लिहायला वाचायला शिकवणार आहे? शेठजी येईल का मला लिहायला वाचायला? शेठजी तुमच्यासारखी बुक वाचायला येतील का मला? शेठजी मला तुमच्यासारखं लिहायला वाचायला येईल? शेठजी मला शेठजी असं लिहायला येईल का शेठजी? तर माझ्या शेठजींनी पाटीवर शेठजी लिहिलं, पाटी मला दिली, पेन्सिल दिली, मला गिरव म्हणाल. मी पण पाटी अशी हातात घेतली, पेन पेन्सिल घेतली आणि गिरवायला लागले. गिरवायला लागले तर माझा हात थरथर थरथर कापायला लागला. माझ्या शेठजींनी माझ्या थरथरणाऱ्या हाताला आधार दिला. शेठजी माझ्या हातात हात घेऊन गिरवायला लागले.
शेठजींनी आधार दिला आणि थरथरणारा हात पुन्हा कधीच थरथरलं नाहीत बघा. तर मी पहिला शब्द शिकली तो शेठजी, मी पहिला शब्द शिकली तो शेठजी. माझ्या शेठजींनी मला शिकवलं, माझ्या शेठजींनी मला शिकवलं. कधी पाठीवर तर कधी शेतात धूळ पाठीवर शिकवलं. शेठजींची साव शिकली, शेठजींची साव शिकली, लिहायला शिकली, वाचायला शिकली, शेठजींसारखी बुका वाचायला शिकली आणि शेठजींसारखा मोठा विचार करायला शिकली. माणसं मागणं बडबडत होती, माणसं मागणं बडबडत होती आणि बाई शिकती म्हणून कपाळाला आट्या पाडत होती. आणि मग मग तो सोन्याचा दिवस उगवला, मग तो सोन्याचा दिवस उगवला. अठराशे अठ्ठेचाळीस ला पुण्यात भिडेंच्या वाड्यात आम्ही पहिली मुलींची शाळा चालू केली, जी खालच्या जातीच्या पोरींची शाळा होती. पुण्याला आग लागली, अनर्थ झाला, अनर्थ झाला अशी आरडाओरड चालू झाली. माझं शेठजी, माझं शेठजी घरोघरी जाऊन लेकरांना गोळा करत होतं. माझं शेठजी घरोघरी जाऊन लेकरांना गोळा करत होता, त्यांच्या आई बापांना समजावत होतं. पण ही शाळा बंद पडावी म्हणून हर तऱ्हेनं डाव टाकलं जात होतं. विष्णुपंत थत्ते सारख्या शिक्षकाला वाईट टाकायची धमकी दिली जात होती. आता शिक्षकच नसल्यावर शाळा चालणार कशा? आता शिक्षकच नसल्यावर शाळा चालणार कशा? शेठजी विचारात पडलं. मी शेठजींना म्हणाले, शेठजी कसला विचार करताय? शाळा नाही बंद होणार, मी आहे ना शाळेत शिकवायला. आणि तेव्हा तेव्हा कोण बाई शिकवायसाठी उंबऱ्याच्या बाहेर पाऊल टाकती? मी मन घट्ट केलं, टाकलं पहिलं पाऊल. तर रस्त्यानं जाताना रस्त्यानं जाताना माणसं टकामका टकामका बघत होती, काय बाय बोलत होती, आणि सगळं माझ्या पुढ्यातनं शिळ मारत निघून जात होतं. निघाली र निघाली मड्डम, आडवा तिला. ए सटवे, कुठं निघालीस? अरे ही फुल्यांची बायको दिसते, डुईवर पदर आणि तुरु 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 कुठं चालली म्हणायचं. माणसाशी मागणं बोलत होती, चालत होती. माणसाशी मागणं बोलत होती, चालत होती. माझी पावलं पुढं पडत होती. शाळा जवळ आली तशी, शाळा जवळ आली तशी पापाचा कळप झाला. बाई उंबऱ्याच्या बाहेर पडली, फुल्यांची बायको शिकवायला लागली. ही वार्ता सगळ्या पुण्यात पसरली. मी शाळेत पोचले, मी शाळेत पोचले. पोरींचं चेहरा बघून माझ्या मनाला धीर आला. ज्ञानाची कवाड उघडायचं मोठं काम मी हातात घेतलं होतं. मी शिकवायला सुरुवात केली. पोरी पाटीवर पेन्सिलीनं लिहित होत्या, जणू स्त्री जातीचं भाग्य लिहित होत्या.